Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter. India का नया ज्यादा, ఎక్కువ, अधिकम, बेशी, अधिका, बेसी.
Sada, Adhikam, Jasta, Vadu, Besi.
पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याचं समर्थन जर पंकजाताई करीत असतील, याच्यापेक्षा वाईट काय? कड्यामध्ये येऊन सुद्धा तुम्ही स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होतं, सुरेश धस कमळ या चिन्हाला मत द्या, तुम्ही नाही म्हणाला. म्हणल्या का?
सुरेश धस शेवटच्या क्षणी त्यांचं तिकीट भाजपने जाहीर केलं. त्यानंतर संपूर्ण प्रचारात त्यांनी पंकजा मुंडेंचा मोठा फोटो लावून प्रचार देखील केला. पंकजा मुंडेंमुळेच तिकीट मिळालं असं देखील त्यांनी सांगितलं. पंकजा मुंडेंनी देखील सुरेश धस यांच्यासाठी दोन दोन सभा घेतल्या. सुरेश धस हे आष्टीमधून मैत्रीपूर्ण लढत असताना, चौरंगी लढत असताना तब्बल 77,000 मतांनी विजयी सुद्धा झाले. लोकसभा निवडणुकीत आष्टीमधून पंकजा मुंडेंना 32,000चं लीड होतं. ते धस यांच्यावेळी दुपटीपेक्षा जास्त वाढल्याचं दिसून आलं. असं सगळं असताना देखील विजयाचा गुलाल अंगावर पडता सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंवर आग पाखड केली आहे. ते काय म्हणाले ऐका.
भाजपचा पंच खाली टाकून देता शिरूरला, इथं येऊन तुम्ही सांगत नाही. अरे पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याचं समर्थन जर पंकजाताई करीत असतील, याच्यापेक्षा वाईट काय? धोंडे साहेबांनी अपक्ष फॉर्म भरला तरी म्हणतात मुहूर्तावर फॉर्म भरला असेल. मग मी कुठं मुहूर्तावर भरला? मी नाही भरला. कड्यामध्ये येऊन सुद्धा तुम्ही स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होतं, सुरेश धस कमळ या चिन्हाला मत द्या, तुम्ही नाही म्हणाला. नाही म्हणल्या का?
तर पंकजा मुंडेंवर आरोप करत त्यांनी अपक्ष उमेदवार भीमराव धोंडेंना छुपी मदत केल्याचा आरोप धस यांनी केला. सभेत भाजपचं उपरणं खाली टाकलं, स्थानिक कार्यकर्त्यांना फोन केले गेले आणि धोंडे यांना मदत करण्याचे आदेश दिले असा आरोप सुरेश धस यांनी pankaja munde आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दिला आहे. त्यावेळी दुसरीकडे एकूणच प्रचारात हेच सुरेश धस पंकजा मुंडेंचा फोटो लावून त्यांचं कौतुक करत प्रचार करत होते. त्यामुळे एका दिवसात मोठा विजय मिळवल्यानंतर सुरेश धस यांनी मारलेली पलटी चर्चेचा विषय ठरते. आपल्यासाठी pankaja munde यांनी भाषणात मतं मागितली नाहीत असं देखील ते म्हणाले. मात्र पंकजा मुंडेंनी ज्या दोन सभा घेतल्या त्या सभेत त्यांनी कार्यकर्त्यांना काय विनंती केली होती, काय घडलं होतं ऐका.
मला अण्णांचं आश्चर्य वाटलं की एवढं लंब का चाललं की यांचं तिकीट तर ठरलंच होतं. मला हे 2 महिने आधीच माहित होतं की गेवराई त्यांना जाणार आहे आणि आष्टी आम्हाला येणार आहे. आष्टीत त्यांचं तिकीट ठरलं होतं आणि मला माहित होतं, तरी लटकलंय लटकलंय लांबलंय, मला कळेच ना काय झालं.
पण ठीक आहे, जे झालं त्या दिवशी जाहीर झालं, त्यांनी फॉर्म भरला, आता ते उमेदवार आहेत आणि येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. मी विनंती करताय तुम्ही सर्वजण मोठ्या मनाने मोठ्या मतांनी त्यांना विजयी करा, त्यांच्या पाठीमागे आपली शक्ती उभी करा. मला पूर्ण विश्वास आहे की 20 तारखेला लोक, प्रत्येक मतदार योग्य विचार करून घराच्या बाहेर पडून योग्य निर्णय घेईल आणि सुरेश अण्णांना विजयी करण्यासाठी आपला मूल्य मत देईल. एवढंच मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करते. वेळ झाल्यामुळे मी फार भाषण नाही करत ना, अण्णांनी खूप सुंदर भाषण केल्यामुळे मला काही <coughs> भाषणाची आता आवश्यकता वाटत नाही. मी तुमची रजा घेते आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगते, कामाला लागा.
तर अशा प्रकारे आष्टी मतदारसंघातील पेच प्रसंगाविषयी बोलून पंकजा मुंडेंनी सुरेश धसांसाठी मतं मागितली होती. त्याचे व्हिडिओज देखील आता व्हायरल केले जातात. आता निवडणुकीनंतर हे सर्व का सुरू झालं तर त्याला लोकसभा निवडणुकीची किनार आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी फॅक्टर होता. त्यावेळी सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंसाठी प्रचारही केला होता. पण आष्टीतून अपेक्षित लीड ही पंकजा मुंडेंना मिळाली नाही. शेवटी ज्या गावांमध्ये मतमोजणी झाली आणि pankaja munde मागे पडल्या ती गावं याच मतदारसंघातली होती. मराठा मतदारांनी पंकजा मुंडेंना अपेक्षित मतदान केलं नाही अशी भावना ओबीसीमध्ये होती. विधानसभेला त्याचाच परिणाम म्हणून ओबीसी असलेल्या अपक्ष भीमराव धोंडेंना मोठ्या प्रमाणावर ओबीसी मतदान झालं, तर अर्ध ओबीसी मतदान सुरेश धस यांच्याकडे देखील गेलं. अर्ध ओबीसी अधिकची मराठा मतं असं सुरेश धस यांचं विजयाचं समीकरण यावेळी ठरलं. पण तरीही पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी दगा दिल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला. आता यावर पंकजा मुंडेंकडून स्पष्टीकरण आलेलं नाही, मात्र धसांवर मुंडे समर्थकांकडून जोरदार टीका केली जाते. ओबीसी मतं देखील सुरेश धस यांना गेल्याचं निवडणुकीत दिसून आलं, मात्र मराठा मतं पंकजा मुंडेंना गेली नाहीत. असं सगळं होऊनही धस असं का बोलले याची देखील चर्चा होते. आता पुन्हा एकदा राजकारणात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष तर पेटणार नाही ना, असं देखील बोललं जात आहे. एकूणच सुरेश धसांनी केलेले हे आरोप याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.